Rane यांच्या संदर्भातील Nitesh Rane यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या केलेल्या प्रकारानंतर आता टीका केलेली आहे की जर भाजपच्या हातून हे झालं असतं तर मविआनं ह्या सगळ्या प्रकरणावरती आंदोलन केली असती, निदर्शनं केली असती, थयथयाट केलं असतं असं त्यांनी म्हटलंय. भाजप नेत्यांकडून घडलं असतं तर मविआनं थयथयाट केलं असता. Nitesh Rane यांनी आव्हाड यांच्या सगळ्या प्रकरणावरून आता टीका केलेली आहे. आव्हाड यांनी फोटो फाडल्यावरून Nitesh Rane यांनी ही टीका केली आहे. Nitesh Rane यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रकरणानंतर आपण पाहतोय की ही टीका केलेली आहे. भाजप नेत्यांकडून जर झालं असतं तर मविआनं थयथयाट केलं असतं असं Nitesh Rane यांनी जितेंद्र आव्हाड प्रकरणावरती प्रतिक्रिया दिली. तर भाजप नेत्यांकडून घडलं असतं तर मविआनं थयथयाट केलं असतं. Nitesh Rane यांनी जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावरती ही टीका केली आहे.